नमस्कार. उजाड माळरान. मी रोजच कुरवाळते स्वप्नांना चटईवर पडल्या पडल्या. तुझ्या मोरपीस आठवणीने माझं उजाड माळरान हिरवंसं होऊन जातं. माझ्या अंगात निशिगंध बहरतो. तसा तू पूर्वीसारखा राहिला नाहीस हं. घरी येतोस लटपट मद्यधुंद होऊन. तुला हवं असतं, मला नकोसं होतं. हल्ला बोल करत पुरा करतोस देहगर्जना. तुला आंबट चिंबट खायची सवय असते म्हणून का? झाडाची सालच सोडून काढायची माणसानं. मला तर कळेनासे होते. अगदी तसाच येतोस आणि निघून जातोस वळव्याच्या पावसासारखा. प्रेमाने ओंजळीत घे, हळूवार फुंकर मार, गोंजार हळव्या मनाला. मग बघ, होऊन जाईल मनमनाची भाषा. पण नाही, तुला लागली चटक. कदाचित उरकली असेल आणखी एक मित्रांच्या सोबतीने. मी मात्र झिरो बल्बच्या प्रकाशात पालथी पडून छतावरचा पंखा आपल्याच नादात अन खिडकीबाहेरची अंधारी रात्र जड झालेली, मिट्ट काळोखात एकटीच चाललेली. कवी शांताराम लोखंडे. धन्यवाद.